7 पिढ्याची परंपरा, त्याच्या अगोदरची वारी, इतकी भक्ती करायची पिढ्यान पिढ्याची. महाराज वर्णन करतात देवाईक. आमच्या आजांनी केलं, वडिलांनी भक्ती केली, आजोबांनी भक्ती केली, पंजांनी भक्ती केली, खापर पंजांनी केली. त्याच्या अगोदर इतक्या वर्षाची पिढ्यान पिढ्याची वारी आहे, उपासना आहे. देवाची पूजा केल्याशिवाय आमच्या घरातलं लेकरू जेवत नाही, देवाची पूजा केल्याशिवाय आमच्या घरातल्या मुली जेवत नाहीत, देवाची पूजा केल्याशिवाय आमची मंडळी जेवत नाही. तिला काय स्वयंपाक करता करता खायची सवय नाही, अगोदर नैवेद्य आणि मग खायचं, अशी पद्धत नव्हती. कोणी म्हणलं का खाऊ नका, मी कुठं खाते मग? कसा झाला नमुना, कसा झाला नमुना, कसा झाला नमुना, कसा झाला नमुना, नमुने पाहता पाहता कसा झाला नमुना. नाही, अगोदर देवाला नैवेद्य. देवाईक आजपर्यंत उपासना केली. महाराज कीर्तनातून सांगायचे, पण दादा आपल्या परमार्थाची काळजी जेवढी आपल्याला नाही तेवढी काही वर्गाला असते. लोक हळूहळू कुजबुजायला लागली, महाराज या तुकाराम महाराजांना प्रपंचही जमला नाही आणि देवधर्मही जमला नाही. का? प्रपंचाचं वाटोळ झालं, जाळोनी संसार बैसलोंगानी भरपूर प्रमाणात, संसाराच्या नावे घालून या शून्य भरपूर प्रमाणात, तरी प्रपंच जमला नाही. होती ती सावकारकी बुडाली, लेकरा बाळाचे खायचे वांदे झाले. ठीक आहे, प्रपंच पांगला, पण निदान परमार्थात तरी काहीतरी हाती लागलं पाहिजे ना. आजपर्यंत तुकोबरायला देवाचं साधं दर्शन सुद्धा नाही. लोक म्हणायचे ज्याचा अधिकार नाही, ज्याचं स्वतःच पोरग आपलं ऐकत नाही, ज्याला बायको किंमत देत नाही, ते तुकोबरायांचं फुटपट्टीने उंची मोजायचं, माप काढायचं. महाराज देवना संसार तुका दोन्ही कडे चोर. अरे याला देव पण नाही, याला प्रपंच पण नाही, दोन्ही घरचा पाहुणा उपवाशी. एक जण म्हणलं इकडला ना तिकडला आणि मध्येच काकडला. काय बोलतो आपण, कुणाबद्दल बोलतो आपण? अरे आपलं व्यक्तिमत्व काय आणि ज्याचं आपण माप काढतो त्यांचा अधिकार काय? सर्वस्व विवेक बुद्धी गहाण टाकलेली लोक पण तुकोबरायची टिंगल करायला लागली. महाराज भेटला का देव? आता तुकोबरायला वाईट वाटायला लागलं. पटकन देवाच्या देवळात गेले, देहूच्या मंदिरात, आणि देवाला म्हणलं, देवा तुला बरं वाटतं का हे? मी उपासना करतो, माझ्या उपासनेला माझ्या भक्तीला कमी समजतात ही लोक, त्यांनी खूप मानावं अशी माझी इच्छा नाही, पण निदान भक्तीला खोटं तरी त्यांनी म्हणू नये. देवा तू भक्ताकडे दुर्लक्ष करतो असं या लोकांचं म्हणणं आहे. एकीकडे साधू संत सांगून गेले,
सकळ जीवाचा करतो सांभाळ, तुझं मोकलिलं ऐसे नाही, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा
पती लक्ष्मीचा जाण तसे. तुकोबाराय म्हणले देवा, कबीर महाराज म्हणतात मुंगी के पैर में घुंगरू बजे ओह भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पायात वाजलेला घुंगरू सुद्धा आमच्या देवाला कळतं, मग माझ्या हृदयातली हाक तुला ऐकू येत नाही का? ऐक, देव आपला एक नाही दोन नाही, देवूच्या देवळातला देव असाच. तुकोबारायांनी वीण, अरे म्हणले हा वीणा तरी बघ, ह्या चिपळ्या बघ, हे टाळ बघ, अरे माझी काही आजची भक्ती नाही, परंपरेची.
वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित, वंश परंपरा दास मी अंकित. तुका मोकलिता आ आ आ दास को, तुका मोकलिता आ आ आ दास कोणा. माझ्या वडिलांची